छत्रपती संभाजीनगरकर, आम्ही आलो होतो खाटू श्याम बाबांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता आचल आणि मी आलो आहे. तर आता चला तुम्हाला पण दर्शन करून देऊ.
आम्ही आता मंदिरात पोहोचलो आहोत. खूप शांतता आणि पवित्र वातावरण आहे इथं. चला तर दर्शन घेऊया. गर्दी तर एवढी होती ना, तर आम्हाला दीड तास लागला रांगेमध्ये दर्शन घ्यायला. खूप गर्दी होती इथं. बघू शकता तुम्ही श्री खाटू श्याम बाबा. तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. दर्शन पण खूप छान झालं आमचे आणि खूप भारी वाटत होते इथं, एकदम शांत. इथं पण आम्ही फोटो काढले. आचलला वाटत होतं तुम्ही फोटो काढतोय. बघू शकता तुम्ही किती छान देखावा केला आहे इथं आणि लवकरच मंदिर पण बांधण्यात येणार आहे. वातावरण पण खूप भारी आहे इथलं. बाहेर येऊन पण आम्ही परत फोटो काढले आणि इथून तर निघाच वाटत नव्हतं, कारण की खूप भारी वाटत होतं इथं. नंतर आम्ही थोडं बाहेर येऊन फोटो वगैरे काढले आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी होती तर, आणि कारण संडे होता त्यामुळे जास्त गर्दी होती. पाणी, निसर्ग आणि शांतता असं दृश्य पाहिलं की वेळ इथेच थांबावी असं वाटतं. मग काय, लगेच आम्ही येऊन गेलो एका धरणाजवळ आणि मस्त, अ, थोडं थांबलो आणि फोटो वगैरे काढले. सनसेट पण होत होता. आचलला फोटो वगैरे काढायचे होते. फोटो पण खूप छान येत होते, तर आम्ही फोटो वगैरे काढले. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक आणि शेअर नक्की करा.
She moves like a map with no borders, a whisper call.
आणि खूप आवडत होतं आचल. इकडे बघ, नुसती मटक भवानी, कुठं पण नेले की फिरतच राहते. नाटकं तरी एवढे असतात हिचे, नाटक बापरे. इकडे वातावरण खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता. याले आमचे मॅडम फिरून ऐकत.
का ना नुसते फोटो का नुसते फोटो काढायचे शौक आहे.
मेरे को क्या पता है.
वातावरण भारी पण इकडं.
एकदम.
यायचं पुढच्या संडेला पण.
बिबट्याची धाक पण इथं.
हो का? पुढच्या संडेला पण यायचं मग.
हो.
तर आमचा झाला आहे फोटोशूट. आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. पाच वाजले. तर काढायचे फोटो अजून?
नो.
अरे काढ. तर हिचं पण आता मूड <laughs> खराब झालेला आहे.
खूप काढले.
दर्शन पण चांगलं आलं आमचं. तर चला आता बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. काय बोलायचं आहे? लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
बोलता नाही येत मला.
अरे.